जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून या माता. छेली खेडे गामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा. त्रैगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिनले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवूया माथा.
बिल्व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून आणि श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन आता आपण प्रबोधनाला सुरुवात करूया. आता आजचं प्रबोधन आहे अन्नदान. आपल्याला माहिती आहे सगळ्यांना अन्नदानाचं महत्त्व सगळ्यांनाच माहिती आहे. अन्नदान करतो आपण, पण ते श्रेष्ठ का आहे हे बघायचं. कशासाठी श्रेष्ठ, गुरूंनी त्याला श्रेष्ठत्व दिलंय हे आता आपल्याला आज बघायचं. अन्नदान हे अंतःकाळापेक्षा, नीट ऐका, अंतःकाळापेक्षा माध्यान्ह काळ हा अतिशय कठीण असतो. अंतःकाळ वेगळा, माध्यान्ह काळ वेगळा. अंतःकाळ फक्त एकदाच येतो आपल्या शेवटच्या श्वासाबरोबर, आणि माध्यान्ह काळ केव्हा येतो? दर 24 तासांनी येतो. बरोबर. माध्यान्ह काळ म्हणजे दुपारचे 12 वाजले. रोज दर 24 तासांनी माध्यान्ह काळ येतो. माध्यान्ह काळाला काय असतं?
पोटात आग. भूक असते ती शमवायला पाहिजे. भूक आपली, आपण घरात आहे, घरात आहोत, ऑफिसमध्ये असतो, डबा घेऊन जातो, घरात भूक लागली ते आहे ते खातो. पण गरीबाचं काय? जे दारोदार हिंडतात त्यांचं काय? बरोबर 12 त्यांना मिळतो का घास? एक घास तरी त्यांना मिळतो का 12 वाजता? दारात आलेला आपण इतकं मूडमध्ये असतो किंवा वेगळ्या कामामध्ये असतो, दारात आले जा पुढं असं म्हणतो, पण कधी 12 वाजता दारात आलेल्या याचकाला आपण कधी एक घासभर घालत नाही. आपल्या मूडवर असतो किंवा आपल्या ह्याच्यावर असतो. मग माध्यान्ह काळ का महत्वाचा? तर आपली भूक शमली गेली पाहिजे. ती शमतीच का? सगळ्यांची शमत नाही. म्हणून महाराज म्हणतात की अंतकाळापेक्षा माध्यान्ह काळ अतिशय कठीण आहे, कारण तो नित्य येतो, रोज येतो. आणि म्हणूनच महाराजांनी अन्नदान श्रेष्ठ आहे म्हणून सांगितले. 12 वाजता तुमच्या हातनं काहीतरी सेवा करावी अन्नदानाची. या दानामध्ये, अन्नदानामध्ये याचक जेवण करून तृप्त असता कामा नये. तुम्ही ज्याला देणार आहात, ज्याला दान देणार आहात तो कसा असला पाहिजे? भुकेलेला असला पाहिजे. त्याला भूक कडकडून लागलेली असली पाहिजे. पोट भरून तो जेवलाय आणि त्याला तुम्ही अन्नदान करताय, ते खोटं आहे, ते वृथा आहे, त्याला काही अर्थ नाही, त्याचं तुम्हाला पुण्य मिळणार नाही. ही अट आहे काय? या दानातली मुख्य अट काय आहे? भुकेलेला असला पाहिजे, तरच तुमचं दान ते सत्पात्री दान.
पूर्ण जेवलेलं कसं कळायचं?
तृप्त आता भुकेलेला असला पाहिजे, त्यालाच दान द्यायचं, हे तुम्हाला मी सांगितलंय. आता दत्त महात्म्यामध्ये योग्यायोग्य द्यावे. दत्त महात्म्यात काय सांगितलंय? योग्या योग्य द्यावे, म्हणजे ज्याला ज्याची गरज आहे, जे योग्य आहे त्यालाच ते अन्नदान तुमचं गेलं पाहिजे, असा त्याचा अर्थ आहे. क्षुधिता द्यावे अन्न, तृषिता द्यावे पाणी, म्हणजे जो भुकेलेला आहे त्याला अन्न द्या, जो तहानलेला आहे त्याला पाणी द्या. आता घासभर अन्न हे माध्यान्हकाळी आपण गोरगरीब, साधू संत कोण दारामध्ये येईल त्याला देतो. एका घासाचं केवढं पुण्य आहे बघा. तुम्ही एक घास जर या माध्यान्हकाळी भुकेलेल्या दारामध्ये दिलं, एक घास सांगते मी, एक घास, तर ह्याचं पुण्य तुम्हाला कुठं मिळतं? कुठल्याही जन्मामध्ये पुढच्या, आपल्याला फिरून फिरून जन्म मिळतो आपल्याला, कुठल्याही जन्मामध्ये तुम्ही जा, त्या जन्मामध्ये तुम्हाला या घासभर केलेल्या दानाचं पुण्य काय मिळतं? तर तुम्ही भुकेले राहत नाही. जिथं तुम्ही असाल, पक्षी असेल, प्राणी असेल, मनुष्य असेल, तिथं बरोबर 12 वाजता तुम्हाला पोटभर अन्न मिळतं. हे एका घासाचं पुण्य आहे, एका घासाचं. म्हणून दारात आलेल्या 12 वाजता कुणी येऊ दे, तिथं जात पात, गोर गरीब, लहान मोठा, तरुण म्हातारा असं काही बघायचं नाही. 12 वाजता कुणी जरी आलं तरी तुम्ही त्याला घासभर अन्न द्या. हे महाराजांना, दत्त महाराजांना ह्याची खूप आवड. आता जसं आपण माध्यान्हकाळी अन्नदान करतो तसंच खूप थंडी पडलेली आहे. थंडीमध्ये जर दारात एखादा कोणी भिकारी आला, कुडकुडत असेल तर त्याला तुम्ही वस्त्र द्या. पाऊस खूप पडतोय, पावसामध्ये कुणी गरीब असो, एखादा प्राणी असो, कुत्रा असो, मांजर असो, त्याला निवारा द्या. आणि उन्हाळ्यामध्ये कितीतरी लोक पाणी मागायला येतात किंवा दारात, आणि प्राण्याला पक्षाला तर पाणी आपण ठेवतोच, गच्चीमध्ये आपण कशात तरी पाणी ठेवतोच ना, एखाद्या टाकीमध्ये वगैरे वाटीमध्ये पाणी ठेवतो. उन्हाळ्यात तर ठेवायलाच पाहिजे. पक्षांना पाणी कुठलं मिळणार? सगळी तळी विहिरी सगळं नदी आटतायत, पाणी कुठं प्यायचं या पक्षांनी? म्हणून थोडं तरी पक्षाला पाणी ठेवलं पाहिजे. ह्याचं पण पुण्य खूप आहे. हे दत्त महाराजांना संतोष देणारी ही दान आहे. म्हणून ती दानं तुम्ही केली पाहिजे. जशी सेवा करता, भक्ती करता, तशी ही पण सेवा तुमच्यातनं घडली पाहिजे. ती सेवा महाराजांना खूप आवडते. आता घरी अतिथी येतो, पाहुणा अतिथी कुणी अक्षताला सदा घरी येतात, आपण त्यांना बसा म्हणतो. पण आता संस्कृती आपली बदलत चालली. कुणीही संस्कृती हवं का नको का, पाणी हवं आहे का? अहो भर 12 वाजता जर एखादा माणूस तुमच्या दारामध्ये आला, घरामध्ये आला, पाणी त्याला प्यायला द्यायलाच पाहिजे ना. विचारायचं कशाला, तो उन्हात आलेला आहे. विचारायचं नाही मग चहा पाहिजे का, चहा घेणार का, पाणी प्यायचंय का, हे विचारायचं नाही. ते आल्याबरोबर तुम्ही भांड्यावर पाणी घेऊन या. दुपारची वेळ असेल जेवणाची तर जेवायला बसायचा आग्रह करा. 4 वाजताची वेळ असेल तर चहा आणून द्या, विचारायचं नाही. ही सुद्धा दानं खूप महत्त्वाची आहे. हे जे विचारणं आहे, ही जी त्यांच्याविषयी तुमच्या मनामध्ये जी भावना आहे ती पण पुण्यकारक आहे. ह्याचं पण पुण्य आपल्याला खूप काही मिळतं. तेव्हा दत्त महाराजांना ह्या आवडणाऱ्या सगळ्या दानाच्या गोष्टी आहेत. म्हणून महाराज म्हणतात की अशक्य शक्य करतील स्वामी. दुसरी एक मी तुम्हाला असं सांगणार आहे की आत्ता परवा पुण्यामध्ये सत्य घटना आहे आणि हे तुम्हाला ह्यातनं खूप काही प्रबोधन मिळणार आहे. बघा तुम्ही आता मी सांगते. पुण्यामध्ये कल्याणी नगरमध्ये परवा एक अपघात झाला. अगरवाल कुटुंब, अल्पवयीन मुलगा मद्यप्राशन करून तो गाडीत बसला होता, ड्रायव्हिंग करत होता. कळलं नाही त्याला किती स्पीडने आपण गाडी चालवतो वगैरे, कळलं नाही, कारण तो नाही लहान नव्हता, पण मद्य घेतलेलं होतं. म्हणजे तो लहान कसा म्हणायचा सांगा. तर त्याला कळलं नाही, बेफाम गाडी त्यांनी चालवली आणि त्याच्यामध्ये अपघात झाला. 2 माणसं दगावली गेली. ह्या 2 माणसं दगावली गेल्यामुळं आपल्या मुलाला सोडवण्यासाठी म्हणून वडिलांनी आणि आजोबांनी पैशाचं आमिष दाखवून
ड्रायव्हरला.
ड्रायव्हरला गोत्यात आणलं. मग ही गोष्ट चांगली केली का त्यांनी? नाही केली चांगली. त्यांनी पैशानी कायद्याला आणि माणुसकीला विकत घेतलं आणि त्यातनं आपल्या मुलाला सोडवण्याचा प्रयत्न केला. आता या पार्श्वभूमीवर एक घटना सांगते. 31 मेला राजमाता अहिल्यादेवी होळकरांची जयंती होती त्या दिवशी. आता त्यांच्याच जीवनामध्ये, त्यांच्या आयुष्यामध्ये घडलेला एक प्रसंग, तो प्रसंग कसा आहे बघा. राजमाता अहिल्यादेवी होळकर अतिशय कुशल नेतृत्व, एक आदर्श व्यक्तिमत्व, दानशूर, प्रशासक कुशल, वीरांगना, खूप त्यांच्या उपाधी खूप आहेत त्यांना. तर अशा प्रजाहितदक्ष अहिल्यादेवी होळकरांच्या बाबतीत असा एक प्रसंग घडला, ते तुम्हाला मी सांगते. अहिल्यादेवी होळकरांचा पुत्र मालोजी एकदा रथातनं चालला होता रस्त्याने. रथातनं चालला असताना एक वासरू बागडत बागडत उड्या मारत मारत त्याच्या रथाखाली आलं. आता रथाखाली आल्यावर छोटंसं वासरू गेलं. ते वासरू मेलंय हे त्याला कळलं, तो तसाच टाकून तसंच टाकलं आणि पुढे गेला रथ त्याचा. ती गाय जवळच, त्याची आई त्याची गाय जवळच होती. गाय जवळ आली, वासराला हुंगलं, बघितलं, वासरू आपलं गेलेलं. शेवटी ती प्राणी असलं तर आई आहे, आईची भावना आहे, आपलं पोटचं पुत्र गेलेलं आहे, तिला खूप वाईट वाटलं. आता ती बोलणारी आहे का? नाही. तिने सारख्या गिरट्या घातल्या त्या वासराभोवती, गिरट्या घालायची बसायची, गिरट्या घालायची बसायची. तेवढ्यात स्वतः अहिल्याताई होळकरांचा रथ आला. त्यांनी पाहिलं की वासरू पडलेलं दिसतंय, कोणीतरी ह्याला चिरडलेलं आहे. त्यांनी चौकशी केली की कुणाकडनं ही हत्या घडली. चौकशी केल्यावर त्यांना कळलं की त्यांचाच मुलगा मालोजी त्याच्या रथाखाली हे वासरू चिरडलं गेलं आणि गेलं. वाईट वाटलं त्यांना, राग आला. वाईट वाटलं कशासाठी? त्या वासरासाठी. राग कशासाठी आला? मुलासाठी. तसा तडक त्यांनी रथ आपल्या घराकडं नेला आणि घरात गेल्या गेल्या सुनेला विचारलं, एका मुलाची हत्या आईच्या देखत जर एखाद्याने केली असेल तर त्याला कोणती शिक्षा द्यावी? सुनेलाच विचारते. ज्या प्रकारची हत्या ज्याच्या हातनं घडली त्याला त्याच प्रकारचे मृत्यूदंडाची शिक्षा द्यायला पाहिजे.
बिलकुल.
दुसऱ्या दिवशी दरबार भरवती, आपल्या मुलाला बोलवती आणि सांगते, असं असं तुझ्या हातनं काल एक पाप घडले, तर आज तू शिक्षेला तयार हो, तुला मृत्यूदंडाची शिक्षा आहे. आणि जसा तुझ्या रथाखाली जसं ते वासरू चिरडलं गेलं तसंच तुला त्या रथाखाली चिरडलं जायचं. झालं. आता प्रश्न आला त्या रथाचं सारथ्य करायचं कोणी, कोणी तयार होईना. अहिल्यादेवी होळकरांच्या मुलाला आपण मारायचं, जरी त्यांचा आदेश असला तरी आपण पाप करणार नाही. कुणीही तयार झालं नाही. त्यांनी खूप अहिल्यादेवींना समजावून सांगितलं, तुमचा मुलगा आहे अहो, हे अपत्य दुःख किती मोठं असतं, तसं करू नका. नाही, शिक्षा ही व्हायलाच पाहिजे. एकदा नियम म्हणजे नियम, मी दिलेला शब्द कधीही मोडत नाही, नियम मी पाळते, शब्द पाळते. त्यामुळे त्यांनी सांगितलं कुणीही मला आता सांगायचं नाही, मी करणार म्हणजे करणार. तुम्हाला कुणाला त्याचं सारथ्य करायचं नाही ना, स्वतः रथात बसल्या, लगाम घेतला आणि त्याला हातपाय बांधून त्याला झोपवलं होतं समोर, आणि ह्या स्वतः त्याच्यावरनं रथ नेणार होता. एवढं धाडस आहे बघा, एवढं खंबीर मन आहे.
एवढं घट्ट
आई आहे, आपल्या मुलाची हत्या करायची, काय म्हणायचं आहे आईला? कर्तव्य दक्ष, प्रेम बाजूला ठेवलं, नातं बाजूला ठेवलं आणि फक्त कर्तव्य म्हणजे कर्तव्य, म्हणून त्यांना कर्तव्य दक्ष कुशल प्रशासक म्हणतात. आता ती रथ पुढे नेणार त्याच्या पायाशी, इतक्यात ती गाय आली. अद्भुत घटना पुढची घडली बघा. कुठे असणारी गाय कुठेतरी रस्त्यात गावात असेल, तिला कसं कळलं माहीत नाही, ती पळत पळत आली आणि तिथं उभारली आणि आडवी झाली रथाच्या. खूप जणांनी तिला हाकललं पण गाय गेली नाही. मग तिला काय सांगायचं होतं, स्वतःच्या अपत्याच्या मरणाचं दुःख खूप वेगळं असतं, विरहाचं दुःख वेगळं असतं, असं करू नका तुम्ही ताई, असं तिला सांगायचं होतं. मी त्या दुःखातनं गेली, तुम्ही कशाला पाप घेताय, तुमच्या मुलाच्या हत्येचं पाप तुम्ही घेऊ नका. सगळ्यांनी विनवण्या केल्यानंतर मग त्या तयार झाल्या, त्याला माफ केलं, त्याला घरी पाठवलं. काय बोध घ्यायचा हो ह्याच्यावरून? ह्याच्यावरून आपल्याला काय बोध घ्यायचा आहे? ही घटना आपण ऐकल्यावर आपल्या अंगावर शहारे, रोमांच ऐकून सुद्धा आपल्याला कसं वाटलं? म्हणजे एका आईने दुसऱ्या आईला न्याय देण्यासाठी आपल्या स्वतःच्या मातृत्वाचा विचार केला का? फक्त काय केलं? कर्तव्य केलं. त्या शब्दाला जागल्या. आता एवढी इतकी कठोर शिक्षा मुलाला सुनावताना मातृत्वावर कर्तव्याने विजय मिळवला. म्हणजे अहिल्यादेवी केवढ्या महान म्हटल्या पाहिजेत.
किती कर्तव्यदक्ष असे आहेत का हो राजे आताचे? मग ह्या अपघाताच्या संदर्भात ही गोष्ट आठवली म्हणजे असे संस्कार, असा न्याय आता आपल्या लोकांना कळला पाहिजे. हा न्याय आता सगळेजण वाचत असतील ना इतिहास. इतिहास वाचला नसेल का कोणी अहिल्यादेवींचा, की त्या काळात कशी कशी कठोर शिक्षा होती, स्वतःच्या मुलाला मारायला निघाल्या. मानलं पाहिजे, सलाम त्याला अहिल्यादेवी. मग मनामध्ये किती त्यांच्या विचाराची बादळ उठली असतील की आपण जी शिक्षा आपल्या मुलाला करतो ही बरोबर आहे का? विचार आला नसेल, आई आहे, भावना आहेतच की, राणी असती म्हणून काय झालं, राजमाता असती म्हणून काय झालं, भावना कुठल्या गेल्यात काय, भावना आहेतच. पण ते सगळ्या भावना बाजूला ठेवून फक्त कर्तव्य म्हणून त्यांनी केलं. तर अशा संस्काराची किंवा अशा न्यायाची आत्ता समाजाला गरज आहे. त्यामुळं हे सगळ्यांनी एकमेकाला सांगितलं पाहिजे. मागचा इतिहास आपल्या ह्याच्यामध्ये असतोच, मुलांच्या अभ्यासक्रमामध्ये हा इतिहास आहे, पण तो शिक्षक किती त्यांच्या पचनी पाडतात मग तो रुजवला गेला पाहिजे, तो त्यांच्या आचरणात आणला गेला पाहिजे. अशा रीतीने तुम्ही तो इतिहास शिकवला पाहिजे. तेव्हा हा जो न्याय आहे हा न्याय आत्ताच्या समाजाला कळला पाहिजे. त्या अहिल्यादेवींना आपण खरोखर सगळ्यांनी सलाम केला पाहिजे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अशक्य ही शक्य खऱ्या अर्थाने आजचं.